नाशिकमध्ये वनबंधू परिषद नाशिक आयोजित डॉक्टर संतोष बोराडे प्रस्तुत जीवन संगीत बंध वात्सल्याचे.
अतिशय सुंदर कार्यक्रम होता.
अतिशय सुंदर असा कार्यक्रम कधीच नव्हता बघितला.
जाई जुईच्या फुलाचा सुका सुगंध, संगीताच्या सहवासात झाला मला हा आनंद. धन्यवाद सर.
वा, क्या बात.
जीवन संगीत म्हणजे आपल्या आयुष्याशी असलेले आपले नाते हसत खेळत कलांच्या माध्यमातून समजून घेणे, आपल्या भावना, आपले तणाव यांच्या खेळातून जगण्याचा आस्वाद घ्यायला शिकणे. नुकत्याच नाशिकमध्ये सादर झालेला कार्यक्रम जीवन संगीत. डॉक्टर संतोष बोराडे या कार्यक्रमाचे संस्थापक व त्यांच्या चमूने हा कार्यक्रम उत्तमरित्या सादर केला. जीवन संगीत हा कार्यक्रम केवळ शब्दातून मांडणे शक्य नाही. जीवन संगीताची अनुभूती घेणे म्हणजे स्वतःशीच स्वतःची नव्याने ओळख करून घेण्यासारखे आहे. थोडक्यात, सुखदुःखांच्या काळ्या पांढऱ्या सुरांमधून जगण्याचे सुंदर संगीत शोधण्याचा प्रामाणिक प्रयत्न म्हणजेच जीवन संगीत. चला तर मग जीवन संगीत सोबत कलांचा उपयोग केवळ मनोरंजनासाठी नव्हे, तर आत्मसमृद्धीसाठी करूया.
आजचं जीवन संगीत म्हणजे आपलं जीवन, माझं स्वतःचं जीवनच डोळ्यासमोर पुढं आलं. ते खूप सुंदर कार्यक्रम.
अतिशय सुंदर, सगळ्यांनी प्रेरणादायी.
मला माझं स्वतःचं इनर सोल, स्वतःचं आयुष्य, स्वतःच्या फॅमिलीसोबतचं आयुष्य हे किती महत्त्वाचं आहे हे आज मला याच्यात कळालं आहे.
ये ऐसा प्रोग्राम था कि अपने अंदर जो भीतर है उसमें झांको और अपने अंदर के बच्चे को कभी भी ऐसे बड़ा नहीं होने दो, हमेशा बच्चे के
क्या बात है.
aajchamaharastranews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.